पावसाळ्याच्या दिवसात नगरपालिका मुख्याधिकारी यांच्या आदेशान्वये रस्त्याचे खड्डे बुजवण्याचा नगरपालिकेला सुचला पराक्रम. नगरपालिकेच्या भोंगळ आणि मनमानी कारभारामुळे सर्वसामान्य पुसदकरांना जीवघेणा नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. सर्वसामान्य पुसदकरांमार्फत कितीही अर्ज किंवा तक्रारी केल्या तरीही pusad नगरपालिकेतील आंधळ्या, बहिऱ्या आणि लाज सोडलेल्या मुख्याधिकारी तसेच सर्व विभागीय अधिकाऱ्यांना काहीही फरक पडत नाही. एवढ्या बेशरम अधिकाऱ्यांना शासन प्रशासकीय सेवेतील वरिष्ठ पदावर ठेवतो तरी कसा, हा प्रश्न सर्वसामान्य पुसदकरांमार्फत बोलला जात आहे. नुकतंच 8 महिन्यांपूर्वी बांधण्यात आलेल्या महात्मा फुले चौक बसस्टँड पासून कैलासवासी वसंतरावजी नाईक चौक ते मुखरे चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पर्यंतचा श्री गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी मार्फत बनवण्यात आलेला 1,44,43,500 रुपयाचा रस्ता निकृष्ट दर्जाचा बनवण्यात आल्यामुळे त्यास जागोजागी खड्डे पडले असून कार्पेट सिलकोटचा भाग अक्षरशः निघून रस्त्यावर साचला आहे आणि यामुळे अपघाताच्या घटनेत वाढ होत आहे. नुकताच नगरपालिका मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्या आदेशान्वये या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. जेव्हा आपल्या चॅनल मार्फत बांधकाम विभाग इंजिनियर अक्षय राठोड यांना रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम कोणामार्फत करण्यात येत आहे असे विचारण्यात आले, तेव्हा नगरपालिकेने pusad शहरातील रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यासाठी वेगळे टेंडर काढले असून सदर खड्डे बुजवण्याचे काम त्या टेंडर मार्फत सुरू आहे व ते काम नाझीम खान यांच्यामार्फत सुरू आहे असे सांगण्यात आले. यात लक्ष देण्याजोगी बाब अशी की 8च महिन्यापूर्वी श्री गजानन कन्स्ट्रक्शन मार्फत बनवण्यात आलेल्या रस्त्याला त्याच्या लायबिलिटी पिरियडच्या आतच खड्डे पडले. शासकीय नियमाप्रमाणे या रस्ते बांधकामावर नेमलेल्या नगरपालिका बांधकाम विभागाच्या इन्चार्ज इंजिनियर व कन्स्ट्रक्शन कंपनीवर गुन्हे दाखल करून इन्चार्ज इंजिनियर व सदर कन्स्ट्रक्शन धारकामार्फत शासकीय दराने रक्कम वसूल करून रस्ते बांधकाम करायला पाहिजे होते, परंतु इथे थेट घडले उलटे. इथे तर तोच बांधकाम विभाग इंजिनियर सांगतो की नगरपालिकेमार्फत वेगळे टेंडर काढून त्याच रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू आहे. या सर्व बाबीवरून तुम्ही शासकीय प्रशासकीय सेवेतल्या अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचारीपणा सहजरित्या समजू शकता. या अधिकाऱ्यांना पुसदच्या विकासाशी काहीही घेणे देणे नसून पुसदचा विकास भकास झाला तरी यांना काहीही घेणे देणे नाही. एवढ्या बाबी उघड डोळ्याने दिसत असून सुद्धा पुसदचे लोकप्रतिनिधी यांनी आंधळाची भूमिका घेऊन या भ्रष्ट अधिकाऱ्यांसोबत हात मिळवणी केली की काय, असे पुसदकरांमार्फत बोलले जात आहे.